लोकसत्ता संघर्ष नगर शॉपिंग फेस्टिव्हलला नगरकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दर्जेदार उत्पादने आणि भरघोस सवलतींचा पाऊस असलेल्या नगर शॉपिंग फेस्टिव्हलला शनिवार रविवारी सुट्ट्यांमुळे नगरकरांनी मोठी गर्दी केली होती. Cosmetics, jewellery, gifts, toys, home decor, garments, food products, novelties, home appliances, वेगवेगळे खाद्यपदार्थ, गिफ्टच्या स्टॉलवर मोठी गर्दी होती. फेस्टिव्हलमध्ये नृत्य स्पर्धा, ग्रुप डान्स, गायन, शरीरसौष्ठव स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी कॉशिज हॉस्पिटलचे आदिनाथ पठारे, ललिता कारंडे, अरहम विद्या फाउंडेशनच्या स्वप्ना कटारिया, नीता प्रकाश, दिगंबर कोंडा, कल्पना दैतुले, संपादक प्रकाश साळवे आदी उपस्थित होते.
चांगला प्रतिसाद मिळत असतो. यावर्षीही त्याच स्वरूपामध्ये आपण वेगवेगळ्या स्पर्धा येथे आयोजित करून त्या स्पर्धकांना एक हक्काचं स्टेज उपलब्ध करून दिलेलं आहे आणि या माध्यमातून आपण येणाऱ्या काळात शाळा, महाविद्यालये किंवा शहरामध्ये असणाऱ्या कलाकारांना एक नवीन काहीतरी स्वतःचं व्यासपीठ असावं या उद्देशाने निर्माण केलेली लोकसत्ता संघर्षाचं स्वतःचं ओ टी टी प्लॅटफॉर्म लोकफ्लिक्स नावाचं जे प्लॅटफॉर्म आहे ते शहरासाठी आपण लवकरच त्याचं ओपनिंग करणार आहोत. या माध्यमातून शहरातील जे कलासक्त लोक आहेत त्यांना निश्चितच एक चांगल्या प्रकारचं माध्यम येथे उपलब्ध होईल. आज याच छोट्या छोट्या कलाकारांना त्यांच्या कलागुणांना पुरस्कृत करण्यासाठी हा छोटासा कार्यक्रम आपण येथे आयोजित केलेला आहे. ज्यांनी येथे त्यांची कला सादर केली त्या प्रत्येकाला इथे सहभाग झाले म्हणून त्यांना त्यांचं सर्टिफिकेट्स मिळणार आहे. तर येथे ज्यांचा क्रमांक आलेला आहे त्यांना ट्रॉफी मिळणार आहे. रोख स्वरूपातील जे बक्षीस आहेत ते ग्रुप डान्स व शाळा अशा दोन ग्रुपसाठी आहेत. त्याच्यानंतर वैयक्तिक स्वरूपात पण आहेत. आपण काही गोष्टींसाठी जे निकष होते त्या निकषांवरती आपण परीक्षण करून काही स्पर्धक येथे निवडलेले आहेत, त्यांना त्या पद्धतीने निश्चितच पारितोषिक मिळणार आहे. पारितोषिक मिळणाऱ्या सर्व कलाकारांचे, विद्यार्थ्यांचे आधीच हार्दिक अभिनंदन आणि ज्यांना मिळणार नाही त्यांना इथं सहभागी झाले म्हणून त्यांचं सर्टिफिकेट शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात त्यांनाही नक्कीच काहीतरी करून दाखवण्याची एक संधी निर्माण होणार आहे.
नगर फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. हा अतिशय स्तुत्य उपक्रम असून त्यांनी व्यापारी उद्योजकांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर त्यांनी ह्या ठिकाणी अनेक मनोरंजनाचे कार्यक्रमसुद्धा मुलांनी सादर केले, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून. तसेच उत्कृष्ट उत्कृष्ट जे स्पर्धक आहेत, गायक, गाणे गायलेत, नृत्य केलेत, अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी पारितोषिक देऊन त्यांचा गौरवही करत आहे. ही चांगली गोष्ट आहे. मी त्याबद्दल संस्थेचं मी संस्थेचे अत्यंत आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि चांगले असेच कार्यक्रम घडवावेत आणि हे नगर फेस्टिवल एकदम परिपूर्ण व्हावं आणि त्याला चांगला प्रतिसाद या पुढील काळात मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.